दुभंगलेलं तरी मन आहे आमचं अभंग, या जिद्दीवर शिवुर्जा प्रतिष्ठान काम करतं. शिवुर्जा प्रतिष्ठानच्या नववर्ष ऊर्जा मोहिमेच्या कळसुबाई निमित्तानं राज्यभरातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व माझे शिवुर्जा प्रतिष्ठानचे सदस्य, त्याचबरोबर ज्यांचं दिव्यांग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशा प्रकारचं काम आहे असे आजचे सर्व दिव्यांग ऊर्जा पुरस्कार विजेते, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे मित्र अंकुशरावजी निर्मळ सर, आपल्या या बारीगावचे युवा तरुण सरपंच गणेशजी खाडे सर, कळसुबाईच्या वाटेवर जितक्या वेळा आमचं येणं झालं प्रत्येक वेळेला मी पांडुरंग मामा यांच्यासोबत गप्पा मारत बसत असतो. तसं ते स्वतः एक संताचा अवतार असून एका डोंगरामध्ये त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. कधी कधी आमची या ठिकाणी भेट होते. 101 वर्ष वय असलेले, म्हणजे मी जन्मल्यानंतर पहिली दुसरीला असेल तेव्हा ते सरकारी सेवेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. पण डोंगर चढाई उतराई या ठिकाणच्या म्हणजे देवतेची एवढी पुण्य आहे की 101 वर्षाचा माणूससुद्धा तुम्हाला 67-68 वर्षाचा वाटेल अशा प्रकारचे आमचे पांडुरंगजी काका हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याच कुटुंबामधून आपल्याला आज अन्नदानाची सोय करण्यात आली होती. वेळ पुष्कळ झालेला आहे, काही लोकांना घाई होती, पुढच्या गाड्या असतात म्हणून काही लोक या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. जे मान्यवर उपस्थित आहेत, जे पुरस्कार विजेते आहेत आणि जे शिवुर्जा प्रतिष्ठानमध्ये नव्यानं या ठिकाणी या मोहिमेमध्ये सामील झाले त्यांच्या दृष्टीनं काही गोष्टी मी या ठिकाणी बोलू इच्छितो. शिवुर्जा प्रतिष्ठान हे आम्ही खास करून दिव्यांगामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी त्याची आम्ही स्थापना केली होती. मुळात मी एक शिक्षक असल्यामुळं गडकोट भटकंतीची, इतिहास वाचनाची आणि भूगोल अभ्यासनाची ही माझी जन्मजात आवड होती. व्यवसायानं नोकरीमध्ये आल्यानंतर मी माझी ती हौस अगदी बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण केली आणि गडकोटांना भेटी दिल्या. आदरणीय शिवुर्जा प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत गाडेसाहेब, ते सुद्धा ते त्यांच्या पद्धतीनं फिरत होते. पण खऱ्या अर्थानं ज्यावेळेला हे व्हॉट्सअप फेसबुक सुरू झालं, एकमेकांच्या ओळखी झाल्या आणि तिथून पुढं आमच्या भटकंतीला जास्त म्हणजे हुरूप आला आणि वेगसुद्धा आला. दरवर्षी 1 जानेवारी या ठिकाणी आम्ही कळसुबाईला येतो म्हणजे येतोच. आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत, हातपाय चालवत आहोत, तोपर्यंत 1 तारखेचा आमचा पत्ता कळसुबाई शिखर हाच असणार आहे.
मग आता ही कळसुबाई शिखर का आम्ही सुरू केलं? आम्ही भटकंती करत होतो, पण कळसुबाई शिखर करण्याचं यामागची पार्श्वभूमी आमची अशी होती की कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे. म्हणजे गडकोट भटकंतीसाठी, डोंगरदऱ्याच्या भटकंती करण्यासाठी एक पंढरी समजलं जाणारं, उंच समजलं जाणारं हे शिखर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी देवता वास करते ही सुद्धा महाराष्ट्रातली सर्वोच्च देवता आहे. कळसुबाई हे एका आदिवासी परोपकारी स्त्रीचं नाव आहे की ज्याला म्हणजे अनेक प्रकारच्या परोपकाराचं, जंगलबुटीचं ज्ञान होतं. खूप प्राचीन कथा आहे, काही पोथी पुराणामध्ये सुद्धा या कथेचा उल्लेख सांगतो. मला पांडुरंग महाराजांनी या गोष्टीची कल्पना दिली होती. तरुण मुलाला समजा गणेशराव सारख्याला जर विचारलं तर कदाचित या गोष्टी माहीत पण नसतील. इतका हा पुरातन इतिहास आहे की हे सर्वोच्च शिखर आहे. आणि मग जी स्त्री परोपकारी आहे, जी स्त्री देवतेच्या बरोबर आहे, तिचा सन्मान कुठेतरी उंच ठिकाणी असावा, त्याच्यापेक्षा कोणी उंच नसावं. आणि म्हणून असं एक वरच्या डोंगरावर ज्याने हे जाऊन पाहिलेलं आहे, 3 ते 4 फूट उंचीची जी मूर्ती आहे दगडातून घडवलेली, ती मूर्ती अगोदर मांडली गेली, नंतर ती थोडंसं मंदिर झालं. महाराष्ट्रातून अनेक पर्यटक त्या ठिकाणी येत गेले. आणि आपण काय येतो आणि नववर्षालाच काय येतो? मी कालही बोलता बोलता बोलून गेलो होतो की कुठल्याही धडधाकट माणसापेक्षा दिव्यांग असलेल्या व्यक्तीला मरणाच्या संधी जास्त असतात. एक तर त्यांचं दिव्यांगत्व असतं, वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात, तरीसुद्धा आणि ज्यावेळेला मनुष्य रात्री झोपतो त्यावेळेला कदाचित माहीतच नसते की तो डोळे उघडणार आहे का डोळे उघडणार नाही. परंतु ईश्वर असं म्हणतो की ह्याचं काहीतरी काम शिल्लक राहिले, ह्याला उठविणं आवश्यक आहे. म्हणून आपण इतकं परस्वाधीन झालेलं असतो झोपेच्या, तरीसुद्धा ईश्वर आपल्याला उठवतो आणि दुसऱ्या दिवशीचं काम करायला लावतो. म्हणून आम्ही दिव्यांगांना असं ठरवलं होतं की कॅलेंडरची पान पलटत असताना कॅलेंडर आपण कुठंतरी फेकून देतो, पण नववर्ष आयुष्यामध्ये घेत असताना त्या सूर्याला म्हणायचं की असाच आमच्या आयुष्यामध्ये तू पुन्हा पुन्हा ये. आणि कळसुबाईला सांगायचं की आमच्या आयुष्यात हा नवा सूर्य आणून देण्याचं काम माते तुझं आहे. फक्त ही एकच गोष्ट घेऊन आम्ही ते 31 डिसेंबरला कळसुबाईच्या शिखरावर जातो. की देवीला सांगतो की हा सूर्य आम्हाला बघायला फार आवडतो, कारण जगणं कोणाला आवडत नाही. कुठल्याही सजीव सृष्टीमध्ये जन्म घेतल्यानंतर जगणं हे प्रत्येकाला प्रिय असतं, मरण नको असतो. आणि म्हणून आम्ही त्या सूर्याकडे बघून म्हणतो की हा सूर्य आमच्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा ये. आणि हे सांगायचं कोणाला, तर हे आम्ही मग कळसुबाईला सांगतो की हा माते, हा सूर्य तू काय कर आमच्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा दे. आणि म्हणून हे सगळे दिव्यांग, वेगळ्या प्रकारचे दिव्यांग घेऊन ही वाट अतिशय अवघड आहे, पण ही एकमेकाच्या सहाय्यानं पूर्ण होते. काल आपण त्याची प्रचिती घेतली, ते बाबारावजी बसलेले आहेत, ते इथंच म्हणले होते की मला चालणं होईन का नाही, पण आम्ही त्यांना धीर दिला, त्यांनी त्यांच्या मनानं थोडासा धीर त्यांनी पण केला आणि तो टेक त्यांनी अतिशय यशस्वीपणे पूर्ण केला. दुसरा एक मुलगा आहे किशोर नावाचा, तो तो अर्ध्या वाटेमध्ये जवळपास म्हणजे गळाला होता, परंतु नंतर त्याला आम्ही मानसिकदृष्ट्या तयार केला आणि त्याची सुद्धा ती तयारी होती. आमच्यासोबत असलेल्या शरद सरांनी त्याला पूर्ण वेळ लिफ्ट दिली, वर जाताना खाली इथपर्यंत आणता. म्हणजे या ठिकाणी जरी आम्ही माणसं दिव्यांग असलो तरी आम्ही हे दाखवून देतो की एकमेकाची मनं आणि एकमेकांची शरीरं जर मिळाली तर आपण काय दिव्य करू शकतो.
तर हे अशा प्रकारचं आहे. आणि मित्र हो, दिव्यांगत्व हे असं आहे, तुम्ही एखाद्या किती भारी साडीच्या दुकानात जा, त्याच्याकडे तेवढी व्हरायटी नाही, तेवढी व्हरायटी आमच्या अपंगाच्या प्रकारामध्ये आहे. दुकानदार कंटाळून इतकी व्हरायटी ईश्वरानं निर्माण केलेली आहे. तर ही सगळी व्हरायटी अभ्यासनाची एक संधी या ठिकाणी मिळते. आणि राहिला जो दुसरी गोष्ट आहे की आमचा दिव्यांग ऊर्जा पुरस्कार, तर हा आम्ही का देतो? तर मी गाडे साहेबांसोबत एक चर्चा केली होती की आपण जेव्हा एकमेकाला बघतो, जेव्हा आपली ओळख नसते, समजा अमोल सरांना मी पाहिलं, त्यांनी मला पाहिलं कुठंतरी बाहेर, तर त्यांच्या दृष्टीनं असं वाटतं की म्हणजे ते मला बघून जाणार किंवा एक कमी उंचीचा अपंग माणूस चालला, आणि ह्यांना पण मी म्हणणार एक व्हीलचेअरवाला अपंग गेला. परंतु याच्या पलीकडे काही ओळख नसते. म्हणजे ज्यावेळेला आपण एखाद्याचं शरीर पाहतो त्यावेळेला आपण त्याची फक्त आकृती पाहत असतो, पण ज्यावेळेला त्या माणसाला आपण तन मन धन त्याच्या गुणासह पाहतो त्यावेळेला आपण त्याची संस्कृती पाहत असतो, त्याचा विचार पाहत असतो. आणि मग हा विचार डोळ्यापुढे ठेवून आम्ही असं ठरवलं की राज्यामध्ये जे वेगळे दिव्यांग वेगळ्या ठिकाणी काम करतात ते आपल्या दिव्यांग बांधवांच्या पुढं आणायचे आणि त्यांचे विचार ऐकून त्यांचं काम पाहून आपल्या लोकांना असं वाटलं पाहिजे की आम्ही सुद्धा काहीतरी काम करू शकतो. इथं एक आमचे मित्र काल नव्याने झाले हरिभाऊ, ते द्राक्षाचा एक्सपोर्ट इम्पोर्ट करतात. त्यांना पाहून त्यांच्याशी ओळख झाल्यानंतर दुसऱ्या दिव्यांगाला असं वाटलं पाहिजे की आम्ही सुद्धा काहीतरी वेगळ्या प्रकारचं काम करू. हा आमचा मित्र सागर बोडके 2016 ते 2024 8 वर्षामध्ये आज तो 37व्यांदा कळसुबाईचं शिखर खाली करून आलेला आहे आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला त्याची नोंद आहे. शरीरानं डोळ्यानं धडधाकट असलेली माणसं सूर्य उगवल्यानंतर स्वतःच्या अंगावरचं गोधडं दूर करू शकत नाही, त्यावेळेला हा 3 तासामध्ये वर जाऊन खाली येतो. ही जिद्द आहे, विचुकाट्याची भीती आहे, दगड धोंड्याची भीती आहे, घसरून जाण्याची भीती आहे, पण या भीतीची कसल्याही प्रकारची तमा बाळगत नाही. आणि म्हणून दोनच प्रकारचे जीवजंतू तयार होत असतात, ज्याला हिंडणं होत नाही, फिरणं होत नाही, इतिहास वाचणं होत नाही, इतिहास घडणं होत नाही, ते सगळे इतिहासाचे वाचक बनतात आणि कुठं काय घडलं तेवढंच वाचत बसतात. पण जी लोकं माझं बी नाव पुस्तकात यावं या दृष्टीनं प्रयत्न करतात ती स्वतः इतिहास होऊन जातात. असा हा इतिहास घडविणारा आमचा सागर बोडके आहे. त्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो जातो, कळसुबाईच्या शिखरावरून येतो आणि अनेक अवघड अवघड किल्ले सुद्धा त्यानं केलेत. हा सुद्धा उद्देश होता की जसं तुकाराम भगत सरांना मी जेव्हा बोललो, सागरबद्दल सांगितलं, तर ते अक्षरशः म्हणजे वहिनीनंतर सागरच्याच प्रेमात पडले असावे. ते 3-4 दिवस झालं सारखं सागरबद्दल बोलतायत. काल सुद्धा त्यांनी रुखरुख व्यक्त केली, म्हणजे माझी आधी सागरची माझी भेट घालून द्या. म्हणलं सर तुम्ही फक्त या, तुमची लगेच भेट घालून देतो. मग हे कशामुळे घडतं, तर एक मनामध्ये एक स्नेहाचा धागा असतो. ज्यावेळेला आपली समानुभूती कुठेतरी जुळते त्यावेळेला आपण काय करतो की त्या दृष्टीने एकत्र येतो. आज तसा वेळ भरपूर झालेला आहे, पण आता नाही बोलायचं तर केव्हा बोलायचं, आणि आपली संस्कृती आपण नाही राखायची तर कुणी राखायची, ह्या वाक्यावर मी आयुष्यभर काम करत आहे. आणि म्हणून जरी वेळ झाला तरीसुद्धा म्हणजे मी थोडा जास्त वेळ या ठिकाणी बोललेलो आहे, हे प्रस्तावित करणं आवश्यक होतं. तिकडे जे बसलेले सर आहेत, पंकज सर, एका अपघातानं म्हणजे त्यांचं आयुष्य म्हणजे होत्याचं नव्हतं होण्याची वेळ आली, पण जे नव्हतं का ते आपण असतं करतो त्याला दिव्यांगत्व म्हणतात. ते खूप उत्कृष्ट प्रकारचे चित्रकार आहेत, कलाकार आहेत, कलाकुसर आहेत, स्वतः जॉब करतात. आणि आणखी एक सांगतो की दिव्यांगाची व्याख्या म्हणजे काय, तर दिव्यांगत्व म्हणजे नेमकं काय की व्यक्तिमत्व विकासाला ज्या अवयवाची बाधा येत असेल त्या अवयवाला त्याचं अपंगत्व म्हणावं. कोणाला जर वाटत असेल का मी म्हणजे डोळ्यांना अंध आहे, मग माझ्या डोळ्याचा आकार बदलला आहे म्हणून माझ्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कमीपणा आहे, त्याला म्हणायचं दिव्यांगाचं अपंगत्व. हाडाच्या वाकड्या तिकड्या चालण्यामुळे जर मला वाटत असेल किंवा इतर माझ्याकडे बघून हसत असतील, मला त्याची लाज वाटत असेल, तर ते झालं आपलं हाडाचं अपंगत्व. ज्याच्या म्हणजे अभ्यासाच्या गतीमध्ये मंदता आहे, ती स्वमग्नता असते, वाचादोष असतात, कर्णदोषपणा असतो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे अपंगत्व आहेत. पण जर्मन डिक्शनरीमध्ये एक शब्द आहे ज्याला आपण इंग्रजीमध्ये आपण लोकांना डिसेबल म्हणतो, आणि जर्मन डिक्शनरी सांगते की डिस म्हणजे वेगळा आणि ॲबल म्हणजे समर्थ. जी माणसं वेगळ्या अर्थानं समर्थ आहेत ती सगळी डिसेबल आहेत, आणि जी वेगळ्या अर्थानं सबल आहे ती माणसं दिव्यांग आहेत. तर अशा प्रकारची ही दिव्यांग लोक आपण एका छत्राखाली आणण्याचं काम ही शिवुर्जा प्रतिष्ठान करते. या ठिकाणी आपण ह्या मान्यवराला बोलावल्यानंतर खरं तर आता या जयश्रीताई खूप दुरून आलेले आहेत. इथं आल्यानंतर आम्ही त्यांना काय देतो, तर मी इथं 4 वर्षापासून स्पष्ट म्हणतो की आम्ही तुम्हाला कोणाला काहीच देत नाही, पण आम्ही ह्या मान्यवराला बोलून तुमच्या उरातली जी जिद्द आहे, तुम्ही जे चरित्र घडवत असताना, तुमचं चरित्र तर चालवत असताना जो पायंडा तुम्ही उभा केलाय, आम्ही त्या पाऊल वाटेमध्ये तुम्हाला शोधत नाहीत, तुमच्या पाऊल वाटेमध्ये हरवलेल्या धुळीमध्ये आम्ही आम्हाला शोधतोय की मला जयश्रीताई होता येईल का, मला अमोल होता येईल का, मला तुकाराम होता येईल का, मला पंकज होता येईल का, यासाठी हा आमचा खटाटोप आहे. अन्यथा आमचा दुसरा कसल्याही प्रकारचा उद्देश नाही. मी तर म्हणजे व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं त्याच्या आधीपासूनही गडकोट हिंडत होतो, गाडीसाहेबही ती फिरत होते. पण सामुदायिक ऊर्जा ज्या वेळेला जन्म घेते त्यावेळेला एक आपलातून काम तयार होत असतं. आज आमच्यावर विश्वास ठेवून राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील माणसं या ठिकाणी येतात, 2 दिवस आमच्यासोबत थांबतात, ट्रेक करतात, जे काही आमच्यासोबत आहे ते खातात. आणि ही एवढे कठीण येऊन सुद्धा अनेक लोक पुन्हा पुन्हा ट्रेकला जातात. तिथं कोणी 5 वेळा ट्रेक केला, कोणी 7 वेळा ट्रेक केला. हे कशाचं द्वितीयक आहे? तर ह्याचा अर्थ असा आहे की ह्या लोकांचा आमच्यावर विश्वास बसलेला आहे. ज्यांनी आज पहिल्यांदा ट्रेक केला ही सगळी माणसं मला वाटाने म्हणत सर आता इथून पुढं कुठे हिंडायचं असतं की सांगा आणि आम्ही तुमच्यासोबत येणार. हे कशामुळं घडतं? तर हे यामुळंच घडतं की दिव्यांगामध्ये ऊर्जा पेरण्यासाठी आम्ही एक कारण ठरलेलो आहोत, असा एक माझा भाव बनलेला आहे आणि त्या भावावर मला मरेपर्यंत आयुष्यामध्ये काम करायचं आहे. असंही मी माझ्या शिक्षक व्यवसायामध्ये ते काम जपतो, पण शिवऊर्जेच्या बॅनरखाली मी खास दिव्यांगाचं बॅनर जपत असतो की ही ऊर्जा, कारण काय असतं माहिती आहे का की सृष्टीमध्ये आपल्याला जन्माला घातल्यानंतर सगळ्याला पोट दिलेलं आहे आणि पोटासाठी कोणालाही जगता येतं. कुणी नोकरी करून जगेल, कुणी उद्योग करून जगेल, कुणी भीक मागून जगेल. एवढं जर नाही जमलं तर कुणी मंदिराच्या पुढं बसून आयुष्यभर काढेल. आपल्या महाराष्ट्रात इतके मंदिर आहेत की तुम्ही अगदी म्हणजे तिथं जन्मलेलं मूल जरी टाकलं तर ते म्हातारा होऊन मरेपर्यंत त्याची त्या मंदिरामध्ये गुजराण होईल, इतक्या प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी आहे.
पण आपण काय करतो की एक स्वाभिमानाचं जगणं निर्माण करतो, एक आदर्श निर्माण करतो आणि ते जगणं दुसऱ्याला वाट दाखवते. आणि म्हणून तो एक उद्देश आहे की आम्हाला दुबळं समजू नका आणि आम्हाला कोणाचा भार समजू नका. आमची जी गरज आहे, जसं समजा एखाद्याला जर तीन चाकी, समजा अमोल दिवडे सरांना जर ट्रायसिकल दिलीच नाही, ते इथं पुढं चालू शकणार नाही. पंकज सरांचा तोच प्रॉब्लेम आहे, ते इथं का बसले नाही, त्यांना व्हीलचेअर नव्हती म्हणून. पण जर त्यांची गरज जर पूर्ण केली तर दिव्यांग मागं राहत नाही. सरांना जर मी खुर्ची पुरवली असती तर सरसुद्धा पुढे येऊन बसले असते. एखादा दृष्टीदोषचा व्यक्ती त्याला जर जाड फॉन्टचं पुस्तक पुरवलं तर तो निश्चितपणे ते पुस्तक वाचू शकतो. तर गरजा पूर्ण करणारा हा कार्यक्रम आहे. आपल्या संपर्कामध्ये आलेल्या दिव्यांगाला तुम्ही एक मदत करत चला, त्याचं आयुष्य दिव्य करत चला. नाही तर काय झालंय की दिव्यांगत्व होणं म्हणजे काय, ज्यानं आम्हाला निर्माण केलं त्याने कुठंतरी चुकीचा फटकारा मारला आणि त्याचा फटकारा एवढा जोरात होता, तो समजा आमच्या वाघे साहेबाच्या हाताला लागला, त्यांचा हातच खांद्यापासून तुटून पडलेला आहे. आमच्या डगळे सरच्या पायाला फटका लागला, हाताला फटका लागला, ते हाताने अपंग आहेत, पायाने अपंग आहेत. माझ्या पण पायाला विधात्याचा फटका लागला, मी पायाने अपंग आहे. काही काही लोकांना तर देव असा फटक्यावर फटके मारतो आणि त्याला जागेवर बसून ठेवतो. पण आम्ही सांगतो ईश्वराला की तुम्ही जरी चूक केली असेल विधात्या, तरी सुद्धा आम्ही चूक करणार आहेत, आम्ही एकमेकाला सांभाळून घेऊ आणि आमच्यातलं दिव्य जागा करू. आणि म्हणून आमच्यातलं दिव्य जागा करण्याची मी विधात्याला म्हणतो की तू आम्हाला दिव्यांग करून चूक केलीस, पण निदान आमच्यातलं दिव्यांग जागा करण्याची तरी आम्हाला शक्ती दे की जेणेकरून आम्ही देवाला नावं ठेवणार नाही. तर ती शक्ती तू आम्हाला वारंवार देत आहे आणि त्याचं बॅनर शिवुर्जा प्रतिष्ठान आहे. बोलण्यासारखं खूप आहे. तुम्हा अनेक मान्यवराला आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे, म्हणून मी आता जास्त बोलणार नाही, म्हणजे मुळात बोलून गेलोय, पण तरीसुद्धा माझा उद्देश.